सणांचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत. उद्या 19 ऑगस्ट श्रावणातील तिसरा सोमवार, त्याच मुहूर्तावर Rakshabandhan देखील आहे. या तिसऱ्या सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ कोणती आणि त्याचबरोबर आज आपण एक कथा श्रवण करणार आहोत. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या सुना होत्या आणि एक ना आवडती सून होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडती सुनेला जेवायला उष्ट खरकट, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत. पुढे Shravan मासातील सोमवार आला. त्या दिवशी नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ती कुठे जात आहे अशी विचारणा केल्यावर कळालं महादेवाच्या देवळात शिवामूठ वाहायला जात आहेत. नावडतीनं विचारलं, त्यानं काय होतं? नागकन्येने सांगितलं, शिवामूठ वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि संतती नसल्यास संतती प्राप्त होते. नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितलं, राजाची सून, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्यासोबत देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. त्या वसाला नेमकं काय करावं? मुठभर चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुलं घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावीत, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दीरा भावा, ननंद जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा 5 वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचव्यास सातू याची शिवमुठीकरिता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदाने उष्टमाष्ट पानं दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा, नावडती आहे आवडती कर्रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्यांना विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितला, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहे तेथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. परंतु सर्वांना पुष्कळ काटे कुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्यासह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फुल वाहू लागली. नंतर Shivamooth घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा, नावडती आहे आवडती कर्रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले. खुंटीवर पागोट ठेवून तळे पाहायला गेले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणाला. देवळाजवळ आला. देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटं होतं, ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागलं, हे असं कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. मंडळी, भगवान शिवाला भोलेनाथ असेही म्हणतात. असे मानले जाते की त्यांच्या खऱ्या भक्तांची एक हाक देखील त्यांना प्रसन्न करू शकते. म्हणूनच तुमच्या लक्षात आले असेल की भगवान शिवाच्या भक्तांची संख्या इतर देवतांच्या भक्तांपेक्षा जास्त आहे. याउलट Shravan महिन्यात भगवान शंकराची पूजा केल्यास विशेष फळ प्राप्त होते. भगवान शिवाची उपासना केल्याने ऐहिक आणि आध्यात्मिक सुखांची प्राप्ती होते. म्हणूनच Shravan महिन्यातील सोमवारी उपवास करावा. असे केल्याने तुमच्या मनाची चंचलता दूर होते. त्यामुळे तुमच्या आत निर्णय घेण्याची क्षमता वाढते. यासोबतच ग्रह नक्षत्रांचे अशुभ प्रभाव दूर होतात आणि कठीण परिस्थितीतही ते योग्य पद्धतीने लाभ देतात. Shravan सोमवारी उपवास केल्याने भगवान शिवही प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. भगवान शिवाची पूजा केल्याने नेहमी शुभ फळ मिळत असले तरी Shravan महिन्यात भगवान शिवाची पूजा करणे आणि शिवलिंगावर दूध अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते.
श्रावणात रोज शिवलिंगावर दूध अर्पण केल्यास शिवपरिवाराचा आशीर्वाद मिळतो. मनाचा कारक ग्रह चंद्र हा भगवान शंकराच्या मस्तकावर विराजमान असल्यामुळे तुमचे मनही मजबूत होते. श्रावणात दररोज शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होऊन मनाची अस्वस्थता दूर होते. तसेच भगवान शंकराला केशर मिश्रित खीर अर्पण करावी. असे केल्याने नोकरी आणि व्यवसायात देखील लाभ होतो. महामृत्युंजय मंत्राचा जप Shravan महिन्यात दररोज करावा. असे केल्याने आरोग्य प्राप्त होते. शास्त्रामध्ये निरोगी शरीराला समृद्धीचे प्रतीक मानतात. जर तुम्ही निरोगी असाल तर तुम्ही जीवनातील प्रत्येक यश मिळवू शकता. त्यामुळे महामृत्युंजय मंत्राचा जप Shravan महिन्यात रोज करावा. यासोबतच या मंत्राचा जप केल्याने तुमचे मानसिक आरोग्यही सुधारते. भगवान शिवाला भांग, धोत्रा आणि बेलपत्र अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. Shravan सोमवारी शिवमंदिरातील शिवलिंगाला या गोष्टी अर्पण केल्यास भोलेनाथाची कृपा प्राप्त होते आणि जीवनात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही आणि जीवनात येणारे अडथळेही दूर होतात. भगवान शंकराचा आशीर्वाद मिळविण्यासाठी तुम्हाला Shravan महिन्यात तुमच्या खाण्यापिण्याचीही विशेष काळजी घ्यावी लागते. या महिन्यात तुम्ही मांस मद्याचे सेवन टाळावे, म्हणजे सूड बुद्धीचे अन्न. तसेच या महिन्यात दूध पिऊ नये, कारण Shravan महिन्यात भगवान शंकराला दूध अर्पण केले जाते. श्रावणामध्ये दूध न पिण्याची शास्त्रीय कारणेही आहेत.